पुण्याहून गुजरातकडे निघालेला मोनोइथिलामाइन गॅस टँकर बुधवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास खोपोली बाह्य मार्गावर पलटी झाला. अपघातानंतर टँकरमधून मोठ्या प्रमाणावर ज्वालाग्राही वायू गळू लागल्याने परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. मात्र सात तासांच्या संयुक्त प्रयत्नानंतर गळतीवर नियंत्रण मिळवत मोठा अनर्थ टळला आहे. अपघातामुळे टँकरवरील सुरक्षा वॉल व मागील फ्लॅन्स या भागातून गॅसची गळती सुरू झाली होती. ज्वालाग्राही वायू असल्याने परिस्थिती अत्यंत धोकादायक बनली होती. घटनेची माहिती मिळताच खोपोली पोलिसांनी तातडीने बाह्य मार्गावरील वाहतूक रोखून हेल्प फाउंडेशनचे रसायनतज्ज्ञ धनंजय गीद यांना पाचारण केले. सोबतच I R B patrolling, देवदूत आपत्कालीन यंत्रणा, खोपोली व बोरघाट अग्निशमन दल तसेच अल्कली एमाइन्स कंपनीच्या तज्ज्ञांनी घटनास्थळी धाव घेतली. धनंजय गीद व पथकाने विशेष सुरक्षा साधनांसह सुरुवातीला सेफ्टी व्हॉल्व्हद्वारे गळती रोखली. मात्र फ्लॅन्सचे नुकसान झाल्याने समस्या कायम होती. अखेर ब्लाइंड बसवून गळती रोखण्यात यश मिळाले. गळती पूर्णतः आटोक्यात आल्यानंतर हायड्राच्या साह्याने टँकर रस्त्याच्या कडेला हलवण्यात आला आणि बंद वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली. याच ठिकाणी आठवडाभरापूर्वी एका भरधाव ट्रेलरने कारला चिरडल्याची घटना घडली होती. यामुळे या मार्गाच्या सुरक्षेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.